आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्या, सरसकट कर्जमाफीसाठी स्वाभिमानीचा आंदोलनाचा इशारा. गेल्या 15 दिवसात सुरू असलेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे खटाव तालुका वडूज परिसरातील शेतकरी बांधवांचं प्रचंड नुकसान झालंय. अनेक ठिकाणी उभी पिके पाण्याखाली गेली असून शेतजमिनी खरवडून वाहून गेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कष्टावर पाणी फिरलंय आणि आर्थिक कोंडी गंभीर झाली आहे. प्रशासनानं याबाबत जागरूक राहून तत्परतेनं पंचनामे करावेत आणि तातडीनं निधी वितरित करावा या मागणीचं निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेने तहसीलदार बाई मान यांना दिलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा घेतला. प्रशासनानेही हा प्रश्न गंभीरतेनं पंचनामे करावे. सरकारने अतिवृष्टीमुळे नुकसान झालेली परिस्थिती विदारक असल्यामुळे तातडीनं पुढील मागण्या मान्य कराव्यात असा ठाम पवित्रा यावेळी स्वाभिमानींनी घेतला आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी जाहीर करावी, सरसकट पंचनामे करून तातडीनं नुकसान भरपाई जाहीर करावी, प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी किमान 50,000 रुपये रोख मदत द्यावी, पंचनामा करताना भविष्यात बाधित होणारी पिके, मका, आलं इत्यादी लक्षात घेऊन योग्य ती नोंद करावी. पाऊस उघडल्यानंतर या पिकांचं नुकसान दिसणार आहे, त्यामुळे संभाव्य नुकसान गृहीत धरून पंचनामे करण्यात यावे, नाहीतर शेतकऱ्यांना अन्याय सहन करावा लागेल. कालबद्ध कार्यक्रम तयार करून जमिनी खरवडलेल्या शेतकऱ्यांना विशेष पॅकेज द्यावं. प्रशासनानं तातडीनं निर्णय न घेतल्यास शेतकऱ्यांसोबत एकत्र येऊन तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. यावेळी राज्य प्रवक्ते अनिल पवार, प्रदेश सरचिटणीस सूर्यभान जाधव, खटाव मान संपर्क प्रमुख शरद शेठ खाडे, तालुका अध्यक्ष दत्तूकाका घारगे, वडूज शहराध्यक्ष महेंद्र गोडसे, उपाध्यक्ष संतोष पंडित, विजय देवकर, पांडुरंग सूर्यवंशी, विजय माने, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक जयवंत खराडे, युवा नेते अनिल कचरे, विकास गोडसे, अमोल मोरे, तानाजी पवार, रामभाऊ इंगळे, सतीश देशमुख यांच्यासह विविध गावचे प्रमुख पदाधिकारी आणि संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.